सद्गुरू सेवालाल महाराज जयंती उत्सव देवीचा पाडा व सर्व बंजारा समाज आर्या चव्हाण, रेड्डी चव्हाण, कृष्णा जाधव, मोतीलाल राठोड, टिपिया चव्हाण, दत्ता पवार, राठोड रवी, राठोड दत्ता, राठोड करण, चव्हाण किसन पवार तसेच प्रमुख पाहुणे डी. बी. भाई म्हात्रे, सरपंच ग्रामपंचायत वावंजे तसेच विजय पवार, पनवेल तालुका अध्यक्ष, Republican Party of India Athawale गट व विजय आडेकर यांची उपस्थिती. तसेच Maharashtracha Aarsa Newsला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा व शेअर करा. आपल्या हक्काचे एकमेव न्यूज. जाहिरातीसाठी बातम्यांसाठी संपर्क 730 377 1418. संपादक सोमनाथ खिलारे.
पाहायला गेलं तर खरं सेवालाल ही जयंती एकदम थाटामाटात बघता तुम्ही देवीच्या पाड्यामध्ये साजरी केली जात आहेत आणि आपल्या बरोबर महिला आघाडीच्या ताई सुद्धा आहेत. ताई, काय सांगाल, आज जयंती उत्सव तुमच्यामध्ये कसा आहे?
आमची जयंती म्हणजे जय सेवालाल, जय जय सेवालाल. आमची जयंती करतो वर्षाला, वर्षाला जयंती करतो. म्हणजे आमची जे भटकी जात आहे, आमच्या भटकी जातीला कुठंच आधार नाहीये. मेन गोष्ट म्हणजे आम्हाला कुठेतरी असा आम्हाला सगळं सामान्य मिळायला पाहिजे. हा, सगळ्या गोष्टीचा हे मिळायला पाहिजे. आणि आमची जाती एवढी मेहनती जात आहे. आमची जे जात आहे मेहनत करून खाणारी जात आहे आमची.
हातावरचं पोट आहे.
हा, आमचं हातावरचं पोट आहे. जेव्हा करतो तेव्हा आम्ही खातो, असं काही नाही. आम्ही वर्षाला एकदा आम्ही करतो जयंती. आमचे 10 10 रुपये, 20, 500 रुपये, 1000 रुपये देऊन आम्ही हे करतो जयंती.
आज बघताय संत सेवालाल
हा, जयंती म्हणजे वर्षाला एकदा करतो आमची लोक सगळी. पण आमची जातीला काय शिक्षण वगैरे एवढं जास्त नाही आहे. आमचे लोक म्हणजे पुढे चालून शिक्षण करायला पाहिजे आणि आम्हाला आमच्या लोकांना म्हणजे सहकार्य करायला पाहिजे. मला माझ्या मान्य एकच आहे की सहकार्य आमच्या लोकांना, आमची जेवढी पण आमची जात आहे, बंजारी जात आहे, त्या लोकांना सगळं सहकार्य करायला पाहिजे, सगळ्यामध्ये करून घ्यायला पाहिजे.
इथले जे स्थानिक आमदार ठाकूर आहेत ते
आमचा प्रशांत दादा ठाकूर आहे. एवढी आमच्या बंजारी लोकांना सगळ्यांना त्यांना सांभाळून घ्यायला पाहिजे. त्यांना कुठंतरी जागा आम्हाला मंदिर बांधतात आमच्या सेवालाल महाराजसाठी आम्हाला जागा द्यायला पाहिजे. 2 गुंठा उद्या, 5 गुंठा उद्या आम्हाला जागा भेटायला पाहिजे. आम्हाला एवढी माझी प्रशांत दादाला आम्हाला
ठाकूरला विनंती.
विनंती आहे.
नक्कीच. आपल्या बरोबर आज विजयदादा आदयकर आहेत. आदयकर साहेब, काय सांगाल तुम्ही? आज बघताय तुम्ही, आज सेवालाल जयंतीची उत्साह इकडं थाटामाटात साजरी केली जाते देवीच्या पाड्यामध्ये, काय सांगाल?
तसं बघायला झालं तर आपला हा समाज आहे तो माझ्या समाजानंतर मी मानणार समाजमध्ये बंजारा समाज आहे. त्या समाजाच्या मध्ये पण असा समाज आहे तो का जीवाला जीव देणारा असा समाज आहे. कारण का गेली 10 ते 15 वर्ष ही सर्व मुलं माझ्या सोबत असतात.
त्यांची जी माणुसकी झाला, प्रेमळ स्वभाव, कुठल्याही गोष्टीमध्ये जर आपल्या अडचण येऊ द्या, कुठल्याही गोष्टीमध्ये असू द्या, हा समाज आपल्या सोबत कंटिन्यू उभा असतो. तसा मी पण त्यांच्यासोबत ते टुर्नामेंट असू दे, मॅगी टुर्नामेंट असू दे, सेवालाल जयंती असू दे, प्रत्येक दरवर्षी न चुकता ते बिचारे मला लोक मला बोलत असतात, इन्व्हाइट करत असतात का दादा या तुम्ही, आमचा असा सपोर्ट आहे. तर मी त्यांना विचारत असतो का दादा तुम्हाला काय पाठिंबा पाहिजे माझ्याकडून, जे लागेल ते मी करतो. पण मी एक सांगतो, जो हा समाज आहे माझा समाज जीवाला जीव आणि एकदम प्रेमळ असा समाज हा.
म्हणजे लहानपणापासून तुमच्या सोबत
हा माझ्यासोबत क्लासमेट बोला, आतापर्यंत कर्मचारी बोला, माझे सर्व या समाजाचे लोक माझ्या सोबत असतात. पण एकदम मन मिळव स्वभावाचे हा समाज आणि प्रेमळ स्वभावाचा समाज.
प्रेमाने ना आतुरतेने तुमच्या तोंडात जेव्हा शब्द निघतात, खरंच किती जागरूक समाज असा.
कारण का जेवढे पण आहेत ना, आता समजा सर्व आपल्या सोबत सध्या इथे उभे नाही आहेत, पण जेवढे लोक आहेत ना या समाजाचे लोक, आता खेळणा, डोंगराचा पाडा, तोंडरा, पाले गुर्दा असू द्या, देवीचा पाडा, सर्व हा समाजाचे लोक मला जास्त मानणारा समाज आहे या समाजामधली. एवढे प्रेम करतात ना, जीवाला जीव असू द्या, कुठलीही गरज असू द्या, दादा येऊ का, दादा काही झालंय का, कोणतीही गोष्ट असू दे, या समाज माझ्या समाजानंतर मानणारा माझा हा समाज दुसरा.
नक्कीच. ओके साहेब, वावंजे गावचे आपण सरपंच आहेत आणि काय सांगाल, आज बंजारा समाज एक वटलेला इथं आणि आज 10 वर्ष झाले संत सेवालाल महाराजची इथं जयंती एकदम थाटामाटात साजरी केली जाते. आपण सुद्धा असता इथं आणि त्यांची एकच मागणी की आम्हाला कुठेतरी संत सेवालालचं एक मंदिर छोटंसं उपलब्ध करून देणार, तर यासाठी आपण कशी त्यांना सहकार्य कराल?
गेली 6-7 वर्षे मी इकडे कार्यक्रमासाठी उपस्थित असतो. आज 86वी जयंती त्यांची साजरी होते.
280.
हा, 286वी जयंती. हे महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे संत होऊन गेले, संत तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, नामदेव महाराज असतील, त्याप्रमाणे बंजारा समाजाला त्यांनी एकत्र केले, एकत्र आणले आणि त्यांना जगण्याचा अधिकार दिला.
बरोबर. बरोबर नक्कीच.
ते संत सेवालाल महाराज. त्यांना सेवा वाया म्हणूनही ओळखलं जातं.
बरोबर.
आणि हे मूळचे आंध्र प्रदेशचे.
हो.
आंध्र प्रदेशमधून ते त्यांचं कार्य करत करत संपूर्ण महाराष्ट्रावर फिरले. नंतर ते गुजरातला जाऊन स्थायिक झाले.
बरोबर.
तिथूनही त्यांचं कार्य चालूच होतं. पण ज्याप्रमाणे हा जो समाज आहे हा दारूच्या व्यसनी गेलेला होता आणि शिक्षण कमी असल्यामुळं या समाजाला का चांगलं असं काम भेटत नव्हतं.
बरोबर.
पण सेवालाल महाराजांनी जे कार्य केलं त्या कार्यामुळं या समाजावर प्रभाव पडला आणि त्याच्यानंतर याच्यातली बरीच लोक चांगल्या कार्यात गेली. कोणी कलेक्टर असेल, इन्स्पेक्टर असेल, अशा मोठमोठ्या हुद्द्यावर लोक कामाला लागली. हे कशामुळे झालं तर ज्या शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षण घेतल्यामुळं त्या शिक्षणाचा फायदा नक्कीच समाजाला होतो. आणि हा समाज आम्ही बघतो की देवीचा पाडा, डोंगराचा पाडा या भागामध्ये हा समाज आहे, हा कष्टकरी समाज आहे. कष्ट करून आपली उपजीविका करतात. असं याच्यातला एकही आम्ही बघत नाही की जो मोकाट फिरत असेल कुठे. ही लोक कामगार लोक आहेत, ही काम करतात, आपला उदरनिर्वाह करतात आणि बऱ्याच प्रमाणामध्ये हा समाज इथे आहे. माझी शासनाला मागणी आहे की शासनाने या समाजासाठी 10-12 गुंठ्याचा प्लॉट उपलब्ध देऊन या समाजाला
सेवालाल महाराज की जय.
या समाजाला एक समाज हॉल बांधून द्यावा अशी माझी शासनाकडे मागणी आहे.
आपण बघताय, थेट इशारा जर शासनाला जर दिला असेल तर आज डीबी
म्हात्रे.
म्हात्रे यांनी दिलेला आहे. आणि खरंच सरपंच असावं तर असं भाऊजांचा मित्र आता पत्रकार आहे, पण नक्कीच सांगायचं गेलं तर डायरेक्टली कुठेतरी बंजारा समाजासाठी एक धावून आलेला एक नेता मी आज इथं पाहतोय. बोला दादा.
आणि खरोखर सांगतो मी, या बंजारा समाजासाठी समाज हॉल व्हावा यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. स्वतः मंत्रालयामध्ये जाऊन या बंजारा समाजासाठी फाईल मी तिकडे पुढे सरकवणार आहे.
म्हणजे तुम्ही आजपासून पाठीमागे लागणार?
येस, आजपासून ताबडतोब.
मग नक्कीच पुढच्या वर्षी एक हॉल असेल.
पुढच्या वर्षी हॉल होईल असं मी तुम्हाला नक्की आश्वासन देतो.
क्या बात.
आणि आपलं पुढचा या समाजाचा कार्यक्रम मोठा त्या हॉलमध्ये होईल असंही सांगतो तुम्हाला.
सेवालाल महाराज की जय.
कुठेतरी जवळ एक सामाजिक कार्यकर्ते आणि एक आज बघता तुम्ही, खरंच मन भरून गेलं. मी पण एक पत्रकार असून की जेव्हा दादाने आता सांगितलं की मी पुढच्या वर्षी हा कार्यक्रम नक्की त्या समाज मंदिरामध्ये बघतोय, तर आता तुमचे आभार. एक वेळा दादाच्या नावाने जोरात टाळ्या होत्या. सेवालाल महाराजच्या कोणी घाबरत, तीन वेळा चार वेळा संत सेवालाल महाराज की जय.
सेवालाल महाराज की जय.
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की
महाराज की जय. जय. जय.
2 मिनिटं थकायचं नाही, मला बघायचं. सुरू करा तुम्ही, सुरू करा ते तुझा. बोला बोला.
सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की. दमले वाटत त्यांना, भूक लागली.
तर नक्कीच मी सोमनाथ किल्लारे, Maharashtracha Aarsa News, देवीचा पाडा. क्या बात आहे दादा, खूप. हा, सांगा साहेब, आपलं नाव आणि आपली प्रतिक्रिया.
माझं नाव सुनील पवार. आम्ही बंजारा कम्युनिटी म्हणजे इकडे या तळोजा MIDC मध्ये जवळपास म्हणजे 30 वर्षाच्या वरती झाले. तर तेव्हापासूनच आम्ही इथं आमच्या समाजाने ठरवला की जसं आमचं गावागावात पहिले सेवालाल महाराजांची जयंती साजरी व्हायची, तसं आम्ही इथे देखील करूया म्हणून. तसंच सहकार्य करण्यासाठी इथले ग्रामस्थ देखील, त्यांनी देखील आम्हाला सहकार्य केला आणि तसाच विषय आमच्या समाजाने पण मांडला. मग तसंच करून या देवीच्या वाड्यात या स्थानावर जिथे आज आपण उभे आहोत, तिथे आज आता संत सेवालाल महाराज यांची 10वी जी जयंती आहे ती आम्ही साजरी करत आहोत. इथे पहिले तळोजा MIDC मध्ये इकडे जेवढी गाव आहेत, म्हणजे खेरणे गावाला, तोंडरे गावाला, पाटीलवाडी, मग नंतर पालेखुर्द गाव, देवीचा पाडा गाव, हे सगळी ग्रामस्थ मंडळीचे जेवढे आमचे बंजारा समाजाचे लोक जेवढी वसलेली आहेत, सगळे एकत्र मिळून करायचो. पण वाढती लोकसंख्येच्या आधारे मग हे अशक्य झाले वेळेनुसार. मग आता आम्ही देखील ठरवलं की ज्या ज्या गावात गोर बंजारा समाज स्थापन झालेला आहे, तिथे सगळ्या गावात ही सेवालाल महाराजांची जयंती साजरी व्हायला. म्हणून मग आता खेरणे गावात देखील साजरी होते गेल्या 2 वर्षापासून. आधी इथे आपण करतो 276वी जयंती, 286वी जयंती जी सेवालाल महाराजांची, आता इथे 10वा वर्ष आहे. तसंच तोंडरे गावात देखील करतात.
आणि इथे आमचा आता राजपूत कम्युनिटी म्हणून बिलॉंग करणारा आमचा बंजारा समाज हा आज कुठे देखील मागे पडलेला होता, पण परंतु शिक्षणामुळे मागे झाला. त्यामुळे आता शिक्षण घेत आहेत लोक आणि कुठेतरी आमचा समाज हा पुढे दिसून येतोय, याचा आम्हाला आनंद होत आहे. आणि संत सेवालाल महाराजांची जयंती इथे साजरा करतोय आणि पूर्ण आपल्या देशभरात जिथे साजरी होते आणि सगळीकडे आमचं म्हणजे बंजारा कम्युनिटी ही देखील कोण आहे, यांचं मुख्यत्व काय आहे हे सगळीकडे पसरतोय आणि सगळ्यांना आमच्याबद्दल माहीत होत आहे. हे बघून आज आम्हाला खूप आणि खूप आनंद होत आहे. पहिल्यांदा तर आम्ही जय.
महाराज की
मी इथले ग्रामस्थ मंडळींना आभार मानतो आम्ही त्यांचा की त्यांनी आम्हाला परवानगी दिली की इथे तुम्ही सेवालाल महाराजांची जयंती साजरी करा आणि सलग 10 वर्षापर्यंत, हा 10 वर्ष आहे, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे. आम्ही आणि इथले ग्रामस्थ मंडळी जे आमच्या पाठीशी उभे आहेत त्यांचा आम्ही हात जोडून आभार करतोय.
असे थोर नेते सुद्धा तुम्हाला लाभतात.
हो, आणि असे थोर नेते आमच्या सोबत आहेत म्हणजे तुम्ही समजा की त्यांचा किती साथ आहे आम्हाला, भरपूर. म्हणजे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
लास्ट पर्यंत असं.
सेवालाल महाराज की.
काका, तुमचा चेहरा बघतो जरा कॅमेरामॅनला जरा सांगा, सांगा.
माझं नाव मोतीलाल गणपत राठोड आहे. आम्ही 10 वर्ष झाले इथे आम्ही साजरा करतोय, जयंती करतोय आणि आमचे लोक खुशीत आहे की ते का संख्या वाढले म्हणून ते खैरनाथ गावात ते आज 2 वर्ष तिकडे करतात.
पण तुम्ही खुश आहात ना?
आम्ही खुश आहे.
नक्की. आपण बघताय 286वी जयंती इथं पूर्ण थाटामाटात साजरी केली जात आहे आणि देवीच्या पाड्यामध्ये तो उत्साह आहे आणि चांगले असे थोर नेते जेव्हा इथं या जयंतीला जेव्हा लाभतात तेव्हा काय तर वेगळंच वातावरण असतं. तुम्ही बघता जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती पूर्ण विश्वमध्ये जर म्हणायला हरकत नाही एवढी जयंती इथं मोठी साजरी पूर्ण विश्वमध्ये इथे केली जाते. तसंच आता RPI नेते आपल्याला सांगितलं त्यांनी की ही पण जयंती सगळीकडेच व्हावं. तर मी सोमनाथ तिलारे, देवीचा पाडा. तर ठीक, सर्वांचं स्वागत करतो. आज आपण देवीच्या पाडे इथं आहेत आणि बघता तुम्ही संत सेवालाल जयंती इथं थाटामाटात इथून साजरी केली जात आहे. आपण बघता आता आपल्या बरोबर आहेत दादा, काय सांगाल आणि आपले नाव आणि आपली प्रतिक्रिया?
जय सेवालाल सर्वांना. आज देवीचा पाडा इथे 286वी जयंती आज जय सेवालाल यांची होत आहे आणि खूप उत्साहाने जयंती होत आहे. आणि देवीच्या प्रकाराचं मी अभिनंदन करीन का आज हा बंजारा समाज इथे जो पहिल्यापासून इथे स्थानिक झालेला आहे. या लोकांनी सर्व मिळून एकत्र आम्हाला सुद्धा एकत्र घेऊन ते जयंती साजरे करतात आणि खूप यांचं मी अभिनंदन करीन. अशी देवीच्या करांना मी पुढच्या वर्षी असाच याच्यापेक्षा मोठा उत्सव जयंतीचा झाला पाहिजे. जय सेवालाल.
नक्कीच बघताय तुम्ही जयंतीचा उत्साह होत आहे आणि आपण प्रत्येक वर्षी भेट देता का या वर्षी आलो का?
मी प्रत्येक वर्षी मला आमंत्रण असतो, पण या वर्षी मी आलोय, पण मला खूप आनंद वाटला का आज बंजारा समाज इतका खूप मोठ्या संख्येने देवीच्या पाडा इथे राहतोय आणि खूप मोठा कार्यक्रम यांचा होतोय. आज मला आनंद होतोय या गोष्टीचा का जय सेवालाल जयंती अशीच झाली पाहिजे दरवर्षी प्रमाणे. आणि या पूर्ण देवीच्या पाडच्या ग्रामस्थांचा बी आभार मानतो मी का आज देवीच्या पारची जी सर्व बंजारा समाज आहे, आर्य असो तर इतर मित्रमंडळी आहे, ते सर्व एकत्र मिळून आज कार्यक्रम साजरा करतात. त्यांना अशीच आमची साथ असणार. आणि
दादा, तुम्ही पनवेल तालुका आरपीआय अध्यक्ष आहेत आणि अध्यक्षाच्या या नाते बघता तुम्ही, आपण जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जेव्हा साजरी करतोय, प्रत्येक ठिकाणी आपल्या जयंती साजरी होतात. आज तुम्हाला पण असं वाटतं की सेवालाल जयंती ही पूर्ण तालुक्यात नक्कीच साजरी झाली पाहिजे?
हो ना, आज देवीच्या पारामध्ये साजरी होते, इथे तोंडरा गाव आहे इथे पण साजरी होत आहे आणि खेरणे गावात पण साजरी होते. म्हणजे प्रत्येक गावगाव ठिकाणी जशी आंबेडकर जयंती, शिवाजी महाराज जयंती, जशी जय सेवालाल जयंती पण प्रत्येक गावगावात साजरी होते. याचा आम्हाला खूप आनंद वाटतोय. जय सेवालाल.
आपल्या बरोबर दादा, काय सांगाल तुम्ही आज?
आज आमच्या इथे आलाय दादाना नमस्कार आहे. आता आम्ही लय मोठी संख्या आमची होती, पण आमचे जास्त भीड फार जाते म्हणून प्रत्येक गावाला आम्ही सेवालाल जयंती आता साजरा करायला लागले. आमची आता इथे 10 वर्ष आहे चालू आहे, 10 वर्षे सगळे माणसं आमचे एकत्रच होत.
तुमच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय मला आज जेव्हा बघताय की जेव्हा ग्रामस्थ आणि एक आरपीआयचा नेता आपल्याला लाभलेला आहे आज बघता तुम्ही प्रत्येक वर्षी येतात, त्यांच्या चेहऱ्यावर पण आनंद आहे. त्यांनी आता सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
हो दादा, आम्ही त्याला प्रत्येक वर्षी निमंत्रण देतो. आज या वर्षी महाराज आले घेऊन त्याला महाराज आमचे.
सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
क्या बात.